कुपवाड शहराला भटक्या जनावरांचा विळखा पडला असून मुख्य रस्त्यावर आणि अगदी गल्लीबोळात ही जनावरांच्या वावराने नागरिक त्रस्त आहेत. कुपवाड शहराच्या मुख्य रस्त्यावर जनावरे बिनधास्त उभी असतात. वाहनधारकांना त्यांना चुकवत वाहने चालवावी लागत आहेत. तसेच रस्त्यावर असंख्य वाहने थांबून राहत आहेत. भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत आहे. त्याला आळा घालण्यास महापालिका प्रशासनाला अपयश आले आहे. घोडे, गाढव हे रस्त्याच्या मधोमध उभी राहत असल्याने वाहने चालवताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. काही वेळा अपघातही होत आहेत. महापालिका प्रशासनाने भटक्या जनावरांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांतून होत आहे.
मध्ये सध्या भटक्या जनावरांचा एवढा उपद्रव वाढलेला आहे. गाढवा असू दे, घोडे असू देत किंवा कुत्रे असू देत, यांचा उपद्रव एवढा वाढला आहे की रस्त्याला भयानक गर्दी असते. शाळा आहेत, MIDC जाणार कामगार वर्ग आहे, यांना धडकून अपघात झालेले बरेचसे उदाहरणं देता येतील. तर याचा महापालिकेने त्वरित बंदोबस्त करावा व जे मालक आहेत त्यांना शोधून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.